हल्ली व्यायाम म्हटलं की आपल्यापैकी बहुतेकांच्या मनात जिम येते. जिम म्हटलं की व्यायामाची महागडी फॅन्सी उपकरणं, नवीन ॲप ही अशी यादी अनेकांच्या नजरेसमोर येते. तेथील अत्याधुनिक मशीन्स, डंबेल्स आदी व्यायामाची साधनं आवश्यक आहेत हे खरं, पण त्याशिवाय व्यायाम होऊ शकत नाही हे मात्र खूप खरं नाही. जिमला जाण्या येण्यात दररोजचा वेळ खर्च करणं ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी घरच्या घरी व्यायाम होऊ शकतो आणि तो तितकाच उपयुक्त ठरू शकतो. जर तुम्हाला फार कमी वेळेत कोणत्याही दुष्परिणामाशिवाय स्वतःला परफेक्ट बॉडी शेपमध्ये पाहायचं असेल तर ते आता शक्य आहे. यासाठी तुम्हाला कोणतीही कठीण डायटिंग करण्याची गरज नाही. या व्हिडिओमार्फत आम्ही तुम्हाला काही व्यायाम सांगणार आहोत जे तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. या व्यायामामुळे तुमचा दिवस किंवा भरपूर वेळ वाया जाणार नाही आणि तुम्हाला आकर्षक अशी टोन बॉडी मिळेल. चला तर पाहूया. स्क्वॉट. स्क्वॉट लोअर बॉडीसाठी सर्वोत्तम एक्सरसाइज आहे. घरी तुम्ही कोणत्याही साहित्याशिवाय हा व्यायाम करू शकता. या कसरतीमुळे क्वाड्स, ग्लूट्स, हॅमस्ट्रिंग या अशा मसल्सवर ताण पडतो. जम्पिंग जॅक. जम्पिंग जॅक देखील एकदम सोपे एक्सरसाइज आहे. कॅलरीज बर्न करण्यासाठी हा एक सर्वोत्तम व्यायाम प्रकार आहे. पुशअप्स. चेस्ट मसलवर ताण निर्माण करण्यासाठी आणि छातीला आकर्षक आकार देण्यासाठी हा व्यायामही तुम्हाला सहज करता येतो. रोप जंप. कॅलरीज बर्न करण्यासाठी लोअर बॉडीसह अप्पर बॉडीसाठी हा सर्वोत्तम व्यायाम ठरेल. क्रंचेस. क्रंचेस एक्सरसाइज माध्यमातून कोअर्स मसलला मजबूती मिळते. सुरुवातीला दहा ते बारा क्रंचेस मारा, हळूहळू सेट वाढवा. हाय नी रनिंग. या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला एका जागेवर धावण्याची कसरत करायची आहे. गुडघे शक्य तितक्या वर नेता येईल असे प्रयत्न करा. स्टेप अप. पायऱ्या चढणे हा देखील एक्सरसाइजचा साधा आणि सोपा पण प्रभावी फंडा आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.